श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि आज आलेली आहे या वर्षामधील म्हणजेच दोन हजार सव्वीसमधील सर्वात मोठी अंगारकी संकष्ट चतुर्थी. तर ही जी चतुर्थी आहे तर ती सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते बघा. अंगारकी योग या दिवशी जुळून आल्यामुळं या चतुर्थीचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. या चतुर्थी जर जर आपण व्रत केलं तर आपल्याला संपूर्ण वर्षामध्ये येणाऱ्या सर्व चतुर्थीचं व्रत केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अशा या महत्त्वाच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी आपल्या घरातून आपल्याला बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. त्यामुळं आपली बघा आपल्या घरामधील असणाऱ्या बाधा, एडापेडा, सर्व अडचणी, दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील, घराची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्या बऱ्याच अडचणी या असतात. आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, आलेला पैसा, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, घरात वारंवार भांडणे, क्लेश होतात. यामुळे अनेक दोष हे आपल्या घरामध्ये तयार झालेले असतात. आपल्या घराला अनेक दोष लागलेले असतात किंवा कोणीतरी आपल्या घराला दोष लावलेले असतात. किंवा बघा आता आपल्या घरामध्ये दोष तयार होतात का होतात, तर हे सर्व दोष बाहेरील व्यक्तींमुळेच निर्माण होतात असं होत नाही. आपल्या घरातील व्यक्तींमुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता किंवा जे पण वाईट नकारात्मक शक्ती आहे तर ती तयार होत असते. आपण जे पण बोलतो बघा, आपल्या घरामध्ये चांगलं बोललं जातं त्यावेळेसुद्धा किंवा आपल्या घरामध्ये आपण जेव्हा अपशब्दांचा वापर करतो तेव्हा प्रत्येक वेळी आपली वास्तू जी असते त्या वास्तूमध्ये वास्तुदेव असतात तर ते तथास्तु असं म्हणत असतात आणि यामुळंच आपल्या घरामध्ये सर्व नकारात्मकता साठून राहते. त्याचबरोबर आपल्या घरात काही व्यक्ती किंवा एक अशी एखादी व्यक्ती येऊन गेली की आपल्या घरात वादविवाद होतात, कारण त्या व्यक्तीची नजर चांगली नसते. घरातील व्यक्तींना नजरबाधा लावतात, नजर दोष होतात. लहान मुलं असतील तर हट्टीपणा करतात, चिडचिड करतात. त्यामुळं बघा बऱ्याच अडचणी ह्या आपल्याला येत असतात आणि या सर्व अडचणी दूर करण्यासाठीच हा जो उपाय आहे तर तो आपण करायचा आहे. तर आज मंगळवार आहे, तर आज आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळी बघा आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. त्यानंतरनं थोडंसं खडं मीठ आणि काळी मोहरी या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत.
तर बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला सायंकाळच्या वेळी सहा ते सात या वेळेमध्ये करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला या तीन वस्तू लागणार आहेत. या तीन वस्तू घेतल्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून घ्यायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीवरून घ्यायच्या, अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत ओवाळून घेतल्यानंतर नंतर न बघा आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि नंतरनं या ज्या वस्तू आहेत तर त्या घराच्या दक्षिण दिशेला आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. सुनसान जागेवरती फेकायच्या आहेत. याचा त्रास कोणालाही दुसऱ्या व्यक्तींना होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण की या सर्व वस्तू आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक शक्ती जी असते तर ती शोषून घेण्याचं काम केलेलं असतं. आणि म्हणूनच या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरापासून दूरवर अंतरावरती एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय एकदम साधा सोपा असणार आहे, त्यामुळे प्रत्येकानं आवर्जून करा. यामुळे आपल्या घराला लागलेले सर्व दोष, अडचणी, बाधा, इडापिडा, दारिद्र्य दूर होत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येत असतात, घराची प्रगती होत असते. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय जो आहे तर तो या अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. कारण की गणपती बाप्पा जे आहेत तर ते स्वतः विघ्नहर्ता आहेत. कोणतंही शुभकार्य असू द्या तर ते निर्विघ्नपणे पार पडावं, आपल्यावरती येणाऱ्या सर्व अडीअडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपण प्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो. आणि बघा, हे सर्व टाकून आल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि परत आपल्याला आपल्या देवघरासमोर यायचं आहे. दोन्ही हात जोडून नमस्कार करायचे आहेत. आपल्या घरातील इडापिडा, बाधा या सर्व दूर होऊन आपल्या मुलांवरती येणारी संकट, विघ्न दूर होऊन त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हावी अशी तुम्हाला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.